मंडळी, राज्यातील एकोणतीस महापालिकांसाठी पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे आणि या मतदानाचा निकाल सोळा जानेवारीला लागणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी सुरू आहेत. राजकीय पक्षांमध्ये युती आणि आघाडी होत असून उमेदवारांच्या याद्या देखील जाहीर केल्या जात होत्या. या सर्व गोष्टीची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय Nav Maharashtranews. महापालिका निवडणुकीत काँग्रेस, Shivsena, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यातील आघाडीवर सोमवारी शिक्कामोर्तब करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यामुळे मनसेच्या रूपाने नवा पक्ष आघाडीत समाविष्ट झाला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षाबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आघाडीमध्ये बिघाडी निर्माण झाली होती. रविवारी रात्रीपासूनच काँग्रेस आणि Shivsena यांच्यात जागा वाटपाच्या बैठका सुरू होत्या. सोमवारी पहाटे Shivsena आणि काँग्रेसमधील जागा वाटपाचा तिढा सुटला, तर Shivsena आणि Manse यांच्यात यापूर्वीच युती झाली आहे. जागा वाटपात शिवसेनेच्या वाट्याला आलेल्या जागेतून मनसेला जागा देण्याचा पर्याय करण्यात आला. त्यानुसार एकशे पासष्ट जागांपैकी काँग्रेसच्या वाट्याला शंभर जागा आल्या, तर शिवसेनेच्या वाट्याला पासष्ट जागा आल्या आहेत. शिवसेनेच्या वाट्याच्या पासष्ट जागांपैकी एकवीस जागा मनसेला देण्याचा निर्णय Shivsena आणि Manse यांच्यात झालेल्या बैठकीत घेण्यात आला. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून आघाडीत सुरू असलेल्या जागा वाटपांचा निर्णय अंतिम झाला आहे. Shivsena आणि काँग्रेस आघाडीवर शिक्कामोर्तब झाल्याची अधिकृत घोषणा दोन्ही पक्षांकडून सोमवारी दुपारी करण्यात आली. त्यानंतर दोन्ही पक्षांकडून इच्छुकांना एबी फॉर्मचे वाटप सुरू करण्यात आले. आघाडीमध्ये समविचारी पक्ष सहभागी करून घेण्याचा निर्णय दोन्ही पक्षांनी घेतला आहे. समविचारी पक्ष आघाडीत आल्यानंतर त्यांना काँग्रेसच्या वाट्यातून जागा देण्याचे ठरले असल्याचे दोन्ही पक्षांकडून सांगण्यात आले आहे. महापालिकेच्या दोन हजार सात मध्ये झालेल्या निवडणुकांनंतर काँग्रेसला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी एकनाथ शिंदे गटाची Shivsena, भाजप आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादी असा pune पॅटर्न अस्तित्वात आला होता. राज्यभरात या पॅटर्नची चर्चा जोरदार सुरू होती. आता अठरा वर्षानंतर पुन्हा एक नवा पॅटर्न महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने आला आहे. यापूर्वीच्या pune पॅटर्नमध्ये भाजपकडून आणि राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेला सोडून बाहेर पडली आहे, तर नव्या पॅटर्नमध्ये शिवसेनेने आपली मशाल काँग्रेसच्या हाती दिली आहे. तर या दोन्हीच्या आडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना पॅटर्नमध्ये सहभागी झाली आहे. त्यामुळे निवडणुकीत हा पॅटर्न किती यशस्वी होणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. त्याचबरोबर महत्त्वाची माहिती म्हणजे pune पालिकेत किती उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. pune महापालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शहरातील पंधरा क्षेत्रीय कार्यालयाच्या बाहेर उमेदवारांनी शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये शक्ती प्रदर्शन केले. गेल्या सहा दिवसात केवळ अठ्ठेचाळीस अर्ज दाखल झाले होते, पण आज केवळ एका दिवसात तब्बल सहाशे चौऱ्याण्णव नामनिर्देशन अर्ज दाखल झाले. त्यामुळे निवडणूक यंत्रणेवर मोठा ताण निर्माण झाला होता. महापालिका प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार येरवडा कळस धानोरी क्षेत्रीय कार्यालयात एकोणसत्तर अर्ज दाखल केले. नगर रस्ता वडगाव शेळी अठ्ठ्याऐंशी तर कोथरूड बावधन चोवीस, औंध बाणेर वीस, शिवाजीनगर घोले रस्ता चौदा, ढोले पाटील रस्ता सत्तेचाळीस, हडपसर मुंढवा त्रेसष्ट, वानवडी रामटेकडी बेचाळीस, बिबवेवाडी बहात्तर, भवानीपेठ एकोणसाठ, कसबा विश्रामबाग वाडा बास बत्तीस, वारजे कर्वेनगर अठ्ठेचाळीस, सिंहगड रस्ता चाळीस, धनकवडी सहकारनगर अठ्ठावन्न, कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय या कार्यालयात अठरा अर्ज दाखल करण्यात आले आहेत. आज दिवसभरात एक हजार चारशे एकोणपन्नास अशी अर्जाची विक्रमी विक्री झाली असून आतापर्यंतच्या एकूण अर्ज विक्रीचा आकडा अकरा हजारांच्या पुढे गेला आहे. भाजपकडून सुमारे एक शंभर उमेदवारांची अधिकृत उमेदवारी दिली असली तरी ती जाहीर केली नव्हती. त्यामुळे अन्य इच्छुकांनी अर्ज भरले आहेत. त्याचप्रमाणे काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि Shivsena, Manse, वंचित बहुजन आघाडीने आदी पक्षांनी उमेदवारी जाहीर केलेली नाही. उद्या शेवटचा दिवस असल्या कारणाने ऐनवेळी दगाफटका नको यामुळे इच्छुकांनी अर्ज भरून ठेवले आहेत. तर काहींना उमेदवारी अर्ज मिळणार नाही याची कल्पना आलेली असल्याने त्यांनी बंडखोरी करण्यासाठी अपक्ष अर्ज भरलेले आहेत. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.